नमस्कार मित्रांनो, जैवविविधता दिन, निसर्गाची ही अद्भुत समृद्धी आपण साजरी करत आहोत. आपल्याला निसर्गानं दिलेली विविधता ही केवळ सौंदर्याची नव्हे, तर आपल्या जगण्याच्या शाश्वततेची गुरुकिल्ली आहे. आणि या विविधतेत एक प्राणी असा आहे जो आपल्याला समुद्र आणि नद्यांच्या गूढतेतून बोलावत असतो, तो म्हणजे डॉल्फिन. भारताच्या गंगा नदीत आढळणाऱ्या या डॉल्फिनची अवस्था मात्र आज चिंतेचा विषय आहे. एकेकाळी जे डॉल्फिन संपूर्ण गंगा ब्रह्मपुत्र नदी प्रणालीत मुक्तपणे फिरायचे, ते आज नामशेष होण्याच्या उंबरठ्यावर आहे. पाण्याचं प्रदूषण, अति मासेमारी आणि मानवी हस्तक्षेप यामुळे डॉल्फिनच्या अस्तित्वाला धोका निर्माण झाला आहे. हेच लक्षात घेऊन 2009 साली गंगा नदीतील डॉल्फिनला राष्ट्रीय जलचर प्राणी म्हणून घोषित करण्यात आलं. पुढे 15 ऑगस्ट 2020 रोजी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी प्रोजेक्ट डॉल्फिन सुरू केला. हा एक आशेचा किरण ठरला. डॉल्फिन फक्त गोड्या पाण्यातच राहू शकतात. ते अल्ट्रासॉनिक ध्वनी उत्सर्जित करून शिकार करतात, जे मासे आणि इतर भक्ष्यांमधून उडी मारतात, ज्यामुळे त्यांना त्यांच्या मनात एक प्रतिमा पाहता येते. आज गंगा डॉल्फिन केवळ आसाम, बिहार, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, झारखंड, राजस्थान आणि पश्चिम बंगालमध्येच उरले आहेत. त्यांचं अस्तित्व आपल्या कृतीवर अवलंबून आहे. आता प्रश्न असा आहे की आपण यासाठी नेमकं काय करू शकतो? तर प्रदूषण रोखा, प्लास्टिक टाळा आणि जैवविविधतेचा सन्मान करा. कारण जैवविविधता म्हणजे केवळ वनस्पती आणि प्राणी नाहीत, तर तो आपला भविष्यासाठीचा श्वास आहे. चला, आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिनानिमित्त संकल्प करूया, डॉल्फिनसारख्या निरागस जीवांचं रक्षण करूया.